थांबा एक मिनिट. मी बीड जिल्ह्याचा युवक प्रतिनिधी म्हणून तुमचा आवाज म्हणून मी बोलणार आहे. तर 2 मिनिटं मग आपला आवाज अजितदादा आणि Dhananjay Munde Saheb, भुजबळ साहेब यांच्या कानापर्यंत आपल्या युवकांची भावना गेली पाहिजे. ही सभा बीड जिल्ह्याची सभा विकासाच्या अस्मितेसाठी, सन्मानाची आणि दुष्काळ मिटवण्यासाठी ही सभा आहे. जे काय विरोधक हे जे काय आपण सत्तेसाठी सर्व विकासासाठी एकत्र आला आहेत, ते काय विरोधक बाणबाणगोळे आपल्यावर टीका करत आहेत, त्यांना उत्तर देण्यासाठी सभा आहे. आपल्या विठ्ठलाला उत्तर देण्यासाठी ही सभा नाहीये. आपला विठ्ठल पवार साहेब आहेत आणि पवार साहेब आपलं दैवत सदैव राहणार आहे. पण पवार साहेबांच्या पायापाशी उभं राहून जे काय आपल्या अजितदादावर, डीएम साहेबावर टीका करत आहेत, मला त्यांना उत्तर द्यायचं आहे. बीडचे आमदार म्हणतात भाषण करताना हात वर जातात. अरे मला एक तुम्ही सांगा, भाषण करताना हात वरच जात असतो. अरे तुम्ही 60-90च्या रात्रीच्या डोस मुळे तुमचे हात खाली थांबतात, म्हणून तुम्हाला भाषण तुमच्या भाषणात हात वर जातच नाहीयेत. जेव्हा केव्हा मार्गदर्शन करताना, भाषण करताना, क्रांतीचा आवाज उठवानी, घोषणा देताना आवाज हात वरच जात असतो आणि बीड जिल्ह्याच्या युवकांच्या हात वरच जाणार आहेत. मला एखाद्या इथलच्या प्रतिनिधीला एकच सांगायचं आहे, एक वेळेस हात वर गेलेला भाषणात चांगला आहे, पण आपल्या वडीलधाऱ्याच्या गचुंडीवर हात गेलेला कधीही चांगला नाहीये. आम्ही Dhananjay Munde Saheb, अजितदादा यांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही कसल्याही दादागिरीला घाबरत नाहीत, कोणत्याही दादागिरी दहशतला आम्ही बळी पडणार नाहीत. आम्ही सर्वसामान्य जनतेचे काम करत असतो. हे कार्य करत असताना, सत्याची बाजू वळत असताना आणि दादागिरी विरुद्ध आवाज उठवताना आणि गोरगरिबा जनतेची सेवा करताना ह्या जर बाळा बांगरला मरण आलं तरी बाळा बांगर घाबरत नाही. हा उलट्या काळजाचा बाळा बांगर Dhananjay Munde साहेब यांचा कार्यकर्ता म्हणून मी सतत जनतेची सेवा करन. पण माझं एकच सांगणं आहे, मी जे काय आमचे विरोधक आहेत त्यांना शेर शायरीमधून सांगन, तुम्ही आमच्या मरण्याची वाट बघतात, आम्हाला धमक्या देतात, तुम्ही लय आमच्यावर भाषणावर टीका करू नका, जपून राहा, असं आम्हाला निरोप येतात. पण त्यांना एकच सांगन, खुदा से मैंने एक दुआ मांगी, खुदा से मैंने एक दुआ मांगी, दुआ ने मेरी मौत मांगी, खुदा ने मुझसे कहा तुझे तेरी मौत जरूर दूंगा, खुदा ने मुझसे कहा तुझे तेरी मौत जरूर दूंगा, लेकिन उसे क्या दूं जिसने दुआ में तेरी जिंदगी मांगी. अहो आम्ही किती लाख मरायचं म्हणलो, आम्ही मृत्यूच्या दारात जाऊन जनतेची सेवा केली तरी आम्हाला कधीच मरण येत नाही, कारण तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आणि आमच्या नेत्याचं प्रेम आमच्या सदैव पाठीशी आहे. म्हणून तुम्हाला एकदा सांगतो मित्रांनो, आपल्याला सर्वांना Dhananjay Munde Saheb, अजित दादा, अमरसिंह पंडित साहेब, प्रकाशदादा सोळंके, आजबे काका यांच्या पाठीशी आपल्याला सगळ्यांना खंबीर उभा राहायचं आहे. आणि बीड जिल्हा हा अजितदादाच्या पाठीशी आहे. आपल्याला हे पुन्हा एकदा सांगायचं आहे. मी जास्त करत नाही. सगळ्या युवकांनी आपले मोबाईल वर काढा, सगळ्यांनी मोबाईल, माझी विनंती आहे, सगळ्यांनी मोबाईल वर करा, मोबाईलच्या टॉर्च चालू करा आणि जे काय बीड जिल्ह्यामध्ये आपले मंत्रीगण मान्यवर आले आहेत त्यांचं आपण स्वागत करा. सगळ्यांनी काढा, दाखवा ना. मोबाईल नाहीत का तुमच्याकडं? अरे एवढेच मोबाईल आहेत काय आपल्या बीड जिल्ह्यात? काढा ऐकून. आमचे अजित दादा तुम आगे बढ़ो, डीएम साहेब तुम आगे बढ़ो. हा बीड जिल्हा बालेकिल्ला अजित दादाचा, हा बीड जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, हा बीड जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला, हा बीड जिल्हा शेत ऊसतोड मजुरांचा बालेकिल्ला. आता काही दिवसापूर्वी बीडमध्ये सभा झाली, मुंबरेचा एक नेता इथं आला आणि त्यांनी सांगितलं, पुरोगामी विचारसरणीच्या स्टेजवर त्यांनी जात सांगितली, मी ह्या जातीचा आहे. अरे बिट्या, तुला आतापर्यंत भगवानगड, गहिनाथगडाचं, नारायणगडाचं तोंड माहिती होतं का? पण एक झालं, ह्या ज्या काय शपथविधीमुळं, सत्ता परिवर्तनामुळं जितेंद्र आव्हाडांना सांगावं तरी लागलं, मी या समाजाचा आहे आणि मी त्या त्या समाजामध्ये येऊन विकास करणार आहे. जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्हाला शुभेच्छा. पण एक सांगतो, बीड जिल्ह्यामध्ये वंजारी मराठा माळी कार्ड चालत नाही. बीड जिल्हा हा शेतकरी ऊसतोड मजुराचा जिल्हा आहे. इथं एकच कार्ड चालतं, ते म्हणजे शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आणि सगळ्यात महत्वाचं कार्ड चालतं ते माणुसकीचं. म्हणून मित्रांनो, आपल्याला येत्या काळात राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे अजितदादा पवार आणि Dhananjay Munde Saheb यांचे हात बळकट करायचे आहेत. त्याच्यामुळे जेवढं समाजकार्यामध्ये आपल्याला झोकून देता येईल तेवढं झोकून देऊन स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काम करायचं आहे. इथं आपल्या पाठीशी खंबीर उभण्यासाठी प्रदेश युवक अध्यक्ष आपले सुरजदादा चव्हाण हे खंबीरपणे पाठीशी आपल्या सोबत आहेत. जिल्हा अध्यक्ष राजेश्वरआबा चव्हाण हे पण आपल्यासोबत मार्गदर्शन करायला आहेत. पण कसल्याही विरोधकांच्या धमक्याला, भाषणामधून केल्या टीकेला हे आपल्या नेत्यांनी उत्तर द्यायचं नसतं, त्याचं उत्तर द्यायचं काम तुमचं आमचं असतं. आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल आभारी आहे. पण मी एक नक्कीच सांगतो की हे जे काही नियोजन केलं आहे, ज्या या पडद्या मागचा हिरो आहे, ज्याला नियोजनाचा बादशाह म्हणतात, तो म्हणजे वाल्मिक अण्णा कराड. त्याच्या सगळ्यांनी एकदा मनापासून आभार माना आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय डीएम, जय अजित.